नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील महाविकास आघाडीतील अस्वस्थता वाढू लागली आहे. निवडणुकीतील पराभवानंतर आघाडीतील तिन्ही पक्ष दिशाहीन झाले आहे. यातच आता काँग्रेसला धक्का बसणारी मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने शरद पवार गटाप्रमाणेच काँग्रेसलाही खिंडार पाडण्याचे नक्की केले आहे. तसेच घडू नये असं साताऱ्यातील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अँड उदयसिंह विलासराव पाटील उडाणकर लवकरच अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. जर राजकारणात ही घडामोडी घडली तर काँग्रेससाठी हा मोठा धक्का ठरू शकतो. प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस उडाणकर पाटील राष्ट्रवादी प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. उदयसिंह पाटील हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहे आणि विलास काका उडाणकर यांचे पुत्र आहे. आता उदयसिंह पाटील यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्या आहे. अशातच आता सातारा जिल्ह्यात काँग्रेसचे ताकद आहे, परंतु इथे काँग्रेसला तेढ जात आहे. उडाणकर पाटील यांनी कार्यकर्त्यांचे मतं मोजून मतं जाणून घेतली. आता कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश करावा असं देखील सांगितलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.